सांगून जे माझा गैरसमज झाला होता असं ते बोलले. आरक्षणाचा विषय हाताळला पाहिजे, तुमच्या लोकांकडे कळवा, आम्ही ते करू, लवकरात लवकर करून घेतो. केनेकर साहेबांकडे मी सगळा निरोप पाठवला आहे. केनेकर म्हणजे संभाजीनगरचे बहुतेक आमदार असावे ते, त्यांच्याकडे निरोप पाठवला. ते मंत्रालयात घेऊन गेलेत का कुठे गेलेत मला माहीत नाही, परंतु ते आता सहा वाजेपर्यंत किंवा सात वाजेपर्यंत निरोप कळवतो असं केनेकर साहेबांनी सांगितलं. आमचं मत देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचारलं होतं, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याकडे पाठवलं आहे. आता सर हे दोन घंट्यापूर्वी झालं, परंतु आता पंधरा मिनिटापूर्वी गिरीश महाजन साहेबांचा फोन आला की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या वतीनं मी चर्चेला इथे येतोय, मला चर्चा करायची आणि लगेच तोडगा काढायचा. मी या म्हणून सांगितलं. केनेकर नावाचे आमदार पाठवलेले होते सरकार पक्षाचे होते, त्यांनी फोन दिला होता की जरांगे पाटलाशी मला बोलायचं असं देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्याकडे निरोप दिला. त्यांनी फोन लावला, फोनही लावला. मी बोललोय, बोलायची इच्छा नव्हती माझी, कारण त्यांनी आमच्या विरोधात खूप मोठं स्टेटमेंट केलं होतं, हल्ला होऊ नये. परंतु त्यांनी त्याबद्दल असं मला सांगितलं की पाटील ते मला चुकीची माहिती मिळाली होती, त्याबद्दल मी निलंबितही केलं एस पीला. तुमच्या मतानुसार मी सगळ्या अधिकाऱ्यांनाही निलंबित करतो आहेत त्यांना पण मी निलंबितवर मला चालणार नाही. तुम्ही आता जे सक्तीच्या रजेवर पाठवलं एस पीला त्याने आम्हाला काय होणार नाही, माझ्या मात्या माऊलीचं त्याच्यातून भर निघणार नाही, तुम्हाला त्यांना सगळ्याला बडतर्फ करायला लागेल. दुसरा विषय की मराठा आरक्षणाचा जो जी आर आहे मराठवाड्यातला तो तुम्हाला तातडीनं काढायला लागेल. त्यांनी जे आमच्या तीन विषय होते गुन्हे झालेले त्याबद्दल मी सगळे वापस घेतो, तुम्ही काळजी करू नका. आणि माझ्या म्हणजे त्यांचा काय शब्द असेल मला माहीत नाही, मी मीडियाला, परंतु आता पंधरा मिनिटापूर्वी गिरीश महाजन साहेबांचा फोन आला की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या वतीनं मी चर्चेला इथे येतोय, मला चर्चा करायची आणि लगेच तोडगा काढायचा. मी या म्हणून सांगितलं त्यांना यावं आपण. आता एक लगेच निघालो बोलले, मला वाटतं त्याला वीस मिनटं झालेत, कोणत्या विमानानं प्रायव्हेट विमानानं बहुतेक ते येतील, किती जण येतील काय येणार हे मला माहीत नाही. फक्त ते म्हटलं की येते ना आता एक घंटा दोन घंटे काय असेल ते वेळ फक्त सांगता येणार नाही. ते येतो बोललेत, मी तेच आपल्यासमोर जाहीर सांगितलं. उद्या सकाळी आठ वाजता राजसाहेब ठाकरे सुद्धा येतात, त्यांचाही फोन आला होता की मी सकाळी आठ वाजता तुमच्या अंतरवाली गावात पोहोचतो.